गुण. खरं अशी जी भवानी प्रकट झालेली आहे, कशासाठी प्रकटलेली आहे? आपल्या ठिकाणी जो मोहरूपी राक्षस आहे, मोह महिषासुराचा वध केलेला आहे. आता मोह महिषासूर कुठं आहे? मोह महिषासूर कुणी पाहिला का? कोणाला कळला का? मोह महिषासूर राक्षस कळावा लागतो. आणि मोह महिषासूर राक्षस जर कळाला तर तिचा वध तिच्याशिवाय होत नाही, तिची कृपा झाल्याशिवाय होत नाही. मग मोह महिषासूर कुठं आहे? कोणाच्या ठिकाणी आहे? आमच्या ठिकाणी आहे, जीवाच्या ठिकाणी मोह आहे आणि या मोहामुळे आमची दुर्दशा झालेली आहे. आमचा संसार उद्ध्वस्त, आमच्या संसारामध्ये दुःख काय आहे, त्रिविध ताप काय आहेत, आणि त्या महिषासुराचा नाश झाल्याशिवाय आपल्या ठिकाणची त्रिविध तापाची निवृत्ती होत नाही. म्हणून म्हणतात मोह महिषासुर मर्दना लागुनी त्रिविध तापाची कराया छाडणी, भक्ता लागी तू पावशी निर्वाणी, आईचा जोगवा जोगवा मागेल. कोणत्या आईचा जोगवा? जोगवा मागणं म्हणजे काय? आपल्याला एवढंच माहिती आहे की हातामध्ये परड्या घेऊन आपण आपल्या माऊली जो जोगवा मागतो तो पण जोगवाच आहे. तरी या आईच्या सामर्थ्यावर जे गोरगरीब, जे एकदम हीन लोक आहेत, गोरगरीब आहेत, त्याच्या नावाखाली सुद्धा पोट सुद्धा भरतात. ही एक त्याच्यातली ताकद आहे. ही एक परडी घेऊन त्याच्या नावावरती आपण, त्याच्यावरती आपण आपलं जीवन चालवतो. ही एक आईची कृपा आहे सर्वसामान्यासाठी. खरं आता आपल्याला सर्वांचीच पोटं भरतायत, ज्याला परडी घेऊन जोगवा मागता येत नाही. कारण आपल्याला काय, आता कलियुग हे कलियुग असला तरी विज्ञानयुग असल्यामुळे आज सध्या जगात कुणाला काही कमाई हा. मग आता त्याच्या पुढे जाऊन सांगतात कुठला जोगवा मागावा. जोगवा मागणं म्हणजे काय? त्या आईकडे जाऊन आपल्याला काहीतरी इच्छा करून काहीतरी मागणी करावी. काय मागणी करावी? कोणता गोद परडी घेऊन आती, उदो उदो भक्त नाचती, गोंधळा येई हो जगदंबे. म्हणजे आता खरी परडी कोणती घ्यायची आहे? परडी म्हणजे आपल्या माऊली म्हणतात, आपल्या गावठी भाषेमध्ये काय म्हणतो आपण? पटल्या. पटल्या भरणं हे सगळी रीत चांगली आहे. आदिशक्ती मायेची वारी करणं, आपली पौर्णिमा आली की सौंदती आपल्या जवळ, आणि आता हे कोटासारखं एक तीर्थस्थान आहे, ती आदिशक्ती आहे. ह्याच्यावरती ह्याचं मूळ तत्व काय लपलेलं आहे, त्याच्यातून आपण काय प्राप्ती करून घ्यायची आहे, हे साधू संतांनी आपल्या संप्रदायामध्ये आत जाऊन उतरून तळागाळाला सांगितलं. म्हणजे आदिशक्ती मायेकडं आपण काय मागून घ्यायचं, जसं जसं त्या आईची आपल्यावरती कृपा होईल, जशी जशी आपण त्या आईची भक्ती करीन तशी तशी आपल्यावरती कृपा होईल.
मग कृपा का कृपा व्हावी? आमच्यावर कोणाची कृपा झालेली आहे? आम्हाला खाणं लेणं भरपूर आहे सगळं, म्हणजे अर्थात कृपा आहे, आपल्याला हात पकडण्याची गरज नाही. तर याच्याहून कृपेचा वर्षाव साधू संतांनी जी कृपा मांडली ती फार वेगळी आहे. तर साधू संतांनी कृपा कशी मांडलेली आहे? आपल्या ठिकाणी असणाऱ्या अंतःकरणाच्या ठिकाणी जे त्रिविध ताप आहेत, त्रिविध ताप, ते ताप कळले पाहिजे. आम्हाला एकच ताप कळतो, कोणता? दिवसभर काम करून आला, पावसात भिजला, भरपूर उन्हात राबला की संध्याकाळचा आला ताप. आता हा ताप कशानं जाईल? एक आपण एक दोन इंजेक्शन गोळ्या घेतले की हा ताप जाईल. खरं आपल्याला अनादिकालापासून या त्रिविध तापानं आपण होरपळत आहोत, याचा कधी विचार केला? याच्यावरती औषध काय आपण शोधलेलं आहे का? आम्हाला रोग कोणते होतात? आम्हाला शरीराला रोग होणार आहे तो डॉक्टरनं वैद्यानं बरा होतो. खरं मनाला झालेला रोग वैद्याला कळेल का? डॉक्टरला कळेल का? मनाला झालेला रोग, हा त्याला म्हणतात मानस. डॉक्टरही म्हणतात त्या बाबाच्या हातात आहे, आपलं काय आता मागलं. मग या रोगातून मुक्त करणारे आपल्याला आई, ही आपली आई आहे आणि तिची कृपा झाली पाहिजे. त्याला आपल्या ठिकाणी त्रिविध जे ताप आहेत, त्रिविध ताप कोणते आहेत? आध्यात्मिक, अधिभौतिक आणि अधिदैविक. ह्या त्रिविध तापांना आपण होरपळत चाललेलो आहोत. त्रिविध तापाची जळतशे शेगडी, आहाळोनी काया होतशे कोरडी. खरं आपली काया एवढी कोरडी पडलेली आहे, सत्ता आहे, पुष्कळ आहे, संपत्ती आहे, गाडी आहे, बंगला आहे, तर आपल्या जीवानं स्वास्थ्य आहे का? अधिक मिळवल्यानंतर स्वास्थ्य आहे का? मग हे स्वास्थ्य कुठं भेटेल म्हणाला? हे त्रिविध ताप अंतःकरणातले केव्हा निवृत्त होतील, शांत केव्हा होतील त्रिविध ताप? हे त्रिविध ताप केव्हा शांत होतील? तेव्हा आपल्यामध्ये जीवनामध्ये शांती प्राप्त होईल. आणि या त्रिविध तापाची झाडणी करण्यासाठी आईचा प्रकार, आईकडे जोगवा मागायचा आहे. त्रिविध तापाचा कराया झाडणी, भक्ता लागी तू पावस निर्वाणी, आईचा जोगवा मागे. मग त्यासाठी आपल्या नवरात्र उत्सवामध्ये नवविधा भक्ती ठेवली, नवरात्र जागवतो त्याच आईची. म्हणजे नवविधा भक्ती का करावी? हा नवविधा भक्ती, आणि त्या नवविधा भक्तीसाठी नवरात्र जागवायचे. आपलं भाग्य म्हणायचं. आता माणसं किती फक्त दसऱ्यातले 9 पूजेतले तेवढे 9 दिवस आईचा जोगवा मागायचे, आईचं भजन करायचं, दांड्या खेळायचं. तर आपल्या गावामध्ये आता मंदिर झाल्यामध्ये आपल्या मंदिरामध्ये दररोजच होणार आहे. तर मंदिर जिथं आहे तिथं दररोज त्यांचे भजन पूजन कीर्तन सर्व काही झालं पाहिजे. मग एवढी शांती आपल्या आईची कृपा आपल्यावरती दृष्टी होते. त्याला <clears throat> नवविधा भक्ती सांगितली. आणि त्या नवविधा भक्ती म्हणजे इथं नारद ब्रह्मसूत्रामध्ये श्रवण, कीर्तन, स्मरण, पाद सेवन, अर्चन, वंद्य, दास्य, सख्य, आत्मनिवेदन ही भक्ती आपल्या ठिकाणी घडली पाहिजे. आणि त्या भक्तीचं माध्यम या मंदिरामध्ये आपल्याला करताय आणि त्या नवरात्र उत्सवामध्ये करताय. आणि त्या नवविधा भक्तीच्या करोणी नवरात्र, नवविधा भक्तीच्या करोणी नवरात्र.